मध्ये बाजी कोण मारणार आणि आवाज कोणाचा आवाज हा विधानसभेमध्ये पोहोचणार असं आपल्याला वाटतं?
गणेश दादा, गणेश दादा.
सर, मागल्या सरकारचं बी अं, शेतकऱ्याला काही मिळालं नाही.
आणि चाकूर तालुका इथल्या अहमदपूर चाकूर तालुक्यामध्ये माननीय आमदार श्री बाबासाहेब पाटील यांनी एवढा मोठा विकासाचा डोंगर उभा तयार केलाय.
जनस्वराज्याचे उमेदवार गणेशदादा हाके पाटील साहेब हे ह्यावेळेस शंभर टक्के निवडून येतील.
हा. आज आपण महाराष्ट्राची शिक्षण पंढरी म्हणून ओळखलं जाणारं अहमदपूर या अहमदपूरमध्ये आलेलो आहोत. अहमदपूर येथील हा नांदेड रोडवरील अ, भाग आहे. या ठिकाणी ज्येष्ठ मंडळी बसलेली आहेत, व्यापारी आहेत, अ, काही शासकीय कर्मचारी आहेत. यांच्याशी आपण बघूया की लातूर मधील अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघात आज हवा कोणाची आहे आणि आवाज कोणाचा आहे, या याविषयी आपण आता सगळ्यांचं एक थोडंसं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. काका, यावेळेला अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये आवाज कोणाचा असेल, काय वाटतं तुम्हाला?
तिघ जण सारखेच आहेत बाबा, आता काय ओळखायला शक्य नाही ओळखणं. तिघ जण आहेत, हम्म.
हा,
सारखेच आहेत, तिघ जण आहेत.
तुम्हाला तुम्ही ज्यांना मतदान करतायत त्यांच्याकडनं तुमच्या काही अपेक्षा असतील ना, तर काहीतरी पाहून आपण मतदान नक्कीच करत असाल ना?
त्यांच्याकडून अपेक्षा सगळ्याच लोकांच्या राहणार आहेत. सगळ्या जनतेच्या हितासाठी अं, प्रयत्न करणारी व्यक्ती पाहिजे आणि ह्या तिन्ही व्यक्ती चांगल्याच आहेत. आता आपण कुणाला दोष देण्यासाठी एकही व्यक्ती नाही, ती तिन्ही चांगलेच आहेत. तर बघूया कोण येईल ते.
काकांचं मत खूप सामंजस्याने आणि गोपनीयतेने असणार आहे आणि ते वैचारिक असणार आहे याची मला पूर्ण खात्री आहे. अं, काका, आवाज कोणाचा असेल अहमदपूर मतदारसंघामध्ये?
थोड्याफार मतानच येणार आहेत तिघापैकी कोणतरी, थोड्याफार मताला. अशा आघाडी आघाडीनं कुणी येणार नाही असं.
थोड्याफार मताने येतील, म्हणजे चुरस जोराची आहे.
बरोबर, हा, बरोबर.
म्हणजे येणाऱ्या दिवसामध्ये जो व्यक्ती जास्त मेहनत घेईल तो कदाचित विजेता असेल असं आपलं मत आहे.
हो हो बरोबर आहे, बरोबर.
काका, आवाज कोणाचा आहे?
आवाज अहमदपूरमध्ये तिघाचाही आहे आवाज आणि तिघही ह्याच्यामध्ये फाईट मध्ये रेस मध्ये चांगले आहेत. तिघही आता बघूत आता ह्या ते तिघामध्ये कोण येईल ते.
चला, सारांश असा निघतो की सगळ्यांचं वजन आता जवळजवळ सारखं दिसत आहे. तर मागचं सरकार आणि येणारा उमेदवार यांच्या आता जी निवडणूक होत आहेत यांच्याकडे आपल्या काय अपेक्षा असतील, तर मागच्या सरकारचं कार्य कसं होतं आणि येणारा उमेदवार आपल्याला काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं काका?
सर, मागल्या सरकारचं बी अं, शेतकऱ्याला काही मिळालं नाही.
हा,
हा, आणि आताच जे स- सरकार आहे त्याचंही काही शेतकऱ्याला काही अं, हे नाही. येऊन जाऊन आम्हाला बघायचं की बा शेतकऱ्याला आम्हाला काहीतरी मदत करा, पण शेतकऱ्याला आतापासून इंदिरा गांधीपासून पुढे आम्हाला शेतकऱ्याला काहीच दिलं नाही त्यांनी.
पण पीएम किसान योजना या अंतर्गत आपल्याला महिना दोन हजार मिळतात.
काहीच आले नाही आणि आमच्या खात्यावर काहीच आलं नाही ते.
नाही नाही ते
नुसते आश्वासन आहे. लोकसभेपासून आम्ही बघतो.
पीएम किसान पीएम किसान योजनेचे तर पैसे जवळजवळ सगळ्यांना पोहोचलेले आहेत.
काय तर दोन हजार आणि चार हजार काय व्हायचे?
प्रधानमंत्री प्रधानमंत्री हा, हा, म्हणजे दोन हजार चार हजार काय होले हा प्रश्न महत्वाचा आहे, पण पैसे पोहोचले असतील. काका, तुम्हाला काय वाटतं?
कोणता तर सगळीची मेंबर प्रयत्न आपल्या परीने करू लागली.
हा हा
ह्याचं गणित आता जनता ठरविणार आहे खरे तर, बरोबर आहे का?
हा हा हा
प्रत्येकाचे प्रयत्न चालूच आहेत.
हा
आपण स्वतः खात्री घेतो की मी येणार आहो, मी येणार आहो, प्रत्येक जण म्हणतात मी येतो, पण हे सर्व जनतेच्या मतात आहे, दुसरं काही.
हा चालेल चालेल चालेल. या ठिकाणी काही पदाधिकारी आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार यांचे पदाधिकारी दिसत आहेत. सर, खरं खरं सांगा की या ठिकाणी सध्या चुरस आहे का, आणि ही चुरस असेल तर चुरस कशा कशा पद्धतीने इथला उमेदवार विजयी होऊ शकतो?
सर, तसं बघायला गेलं तर हा अहमदपूर आणि चाकूर तालुका, इथल्या अहमदपूर चाकूर तालुक्यामध्ये माननीय आमदार श्री बाबासाहेब पाटील यांनी एवढा मोठा विकासाचा डोंगर उभा तयार केलाय की त्याला नाव बोट ठेवायला हे लोक कमी पडत आहेत.
हा हा हा
आज जातीपातीचं राजकारण करायला बघत आहेत. ह्या अहमदपूर शहरामध्ये, अहमदपूर चाकूर तालुक्यामध्ये अठरा पकड जातीचे लोक आहेत, पण लोकांनी इथल्या ठरवलेत जात एकच, विकासाची जात. आणि शंभर टक्के बाबासाहेब पाटील ह्या वेळेस पहिले तीस हजाराच्या लीडनं आलते, आता बाबासाहेब पाटील ह्यावेळेस पन्नास हजार मताच्या लीडनं निवडून येतील, हे मी गवाही देतो कार्यकर्ता म्हणून बाबासाहेब पाटलाचा.
तर या ठिकाणी भैयांचं मत आहे की यावेळेसचे मतदान जे आहे हे पूर्णतः विकास आणि विकासाची कामं पाहून होईल अशी त्यांची अपेक्षा आहे. चलूया अजून आपला विचार करूया. काका, या वेळेला काय तुमचं काय म्हणतं, अहमदपूर चाकूर विधानसभामध्ये आवाज कोणाचा असेल?
जनसुराज जनसुराज्याचे उमेदवार गणेशदादा हाके पाटील साहेब हे ह्यावेळेस शंभर टक्के निवडून येतील असा अंदाज आहे.
हा
कारण परत परत तेच तेच उमेदवार असल्यामुळं आता लोकांना काय तर बदल हवा आहे. एकच वादा गणेशदादा, काय तर बदल हवा आहे.
चला, धन्यवाद धन्यवाद. तर यावेळेस यावेळेस तर भैया, तर यावेळेला आपल्या समोर हा तर काय वाटतं अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघामध्ये यावेळेस आवाज कोणाचा असेल?
आवाज कोणाचा म्हणण्यापेक्षा आमचं मत विकासाला आहे. जातीपातीचं राजकारण न करता जो कोणी विकास करेल, आता जसं की अहमदपूर शहरामध्ये आमदार बाबासाहेब पाटलांनी यावेळी चांगला विकास केलेला आहे. आता जवळपास आपण ज्या रस्त्यावर थांबलोय हा रस्ता देखील त्यांनीच केलेला आहे. आणि आमचं असं म्हणणं आहे की एवढ्या लाखो करोडोचा निधी त्यांनी अहमदपूर शहराला कधी नव्हे ते एवढा निधी मंजूर केला आहे. आणि नक्कीच आमदार बाबासाहेब पाटलाला पुन्हा एकदा संधी द्यावं, जेणेकरून त्यांना अं, आमच्याही अहमदपूरचं कल्याण होईल आणि सर्व विकासाला मतदान देखील होईल.
चला, सरांचं मत आहे की यावेळेसची निवडणूक ही पूर्णपणे आता विकासाच्या कामावर होणार आहे. चला तर मग आपण पुढे पाहूया त्यांचा एक कल काय आहे. काय म्हणता काका?
आम्ही हाके साहेबाला मतदान करणार.
तर हाके साहेबांनाच का करणार?
हा, आम्हाला फक्त विरोध केला शेतकऱ्यांनी, विमा भेटला नाही.
हा.
हो, मला कोणताही वावर नाही, पण मी ह्याच्यासाठी म्हणतो.
हा.
हा, अनुदान नाही.
हा.
हा, ह्याच्या चाळीस वर्ष झालं हेच राज्य का हो द्या की कोणतं वडर हो द्या, धनगर हो द्या, हटकर हो द्या, लमानी हो द्या, कोणतर हो द्या की आमदार का तुम्हीच?
हा. म्हणजे बहुजनांचा आमदार पाहिजे तुम्हाला.
हा, ओबीसीचा.
तुमचं काय मत आहे?
फक्त आवाज आम्हाला एवढंच म्हणायचंय की आमच्या शेतकरी वर्गासाठी विकासाची कामं करणारा आणि शेतकऱ्याचा हर गोष्टीमध्ये लक्ष घालणारा नेता हवा आहे मला.
आवाज कोणाचा? म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणारा शेतकरी नेता हवाय असा.
ऐकणारा आणि त्यांचे संगोपन करणारा, उणीव जे आहे ते भरून काढणारा नेता पाहिजे.
शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर जो काम करेल तो जनतेच्या मनावर राज्य करेल असं काकांचं मत आहे. काका, आपलं मत काय? आवाज कोणाचा असेल?
महायुतीचा आवाज अं, जास्त आहे, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जेव्हा जेव्हा अं, मुख्यमंत्री झाले तेव्हापासूनच अं, भावांतर म्हणून हेक्टरी पाच हजार रुपयाचं जे त्यांनी घोषणा केली आहे, तर ते जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यावर पाच हजार रुपये फरकाची रक्कम जमा झालेली आहे आणि जास्तीत जास्त दोन हेक्टरची होती तर दहा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळाले. आता पुन्हा हरभऱ्याचा विमा अं, पडतोय, अनेक जणांना पडलेला आहे आणि त्यामुळं महायुतीच्या काळात एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांनी चांगले निर्णय घेतलेले आहेत आणि आताचा जो त्यांचा वचननामा आहे त्यामध्ये सुद्धा चांगले आश्वासनं दिलेले आहेत आणि ते आश्वासनाची पूर्तता करण्यासाठी पुन्हा महायुतीचं सरकार यावं अशी माझी प्रांजळ इच्छा आहे आणि म्हणून महायुतीचे उमेदवार बाबासाहेब पाटील आहेत. तर अ, मी असं अ, आवाहन करतो की आपण भावनिक होऊन कोण्या एका जातीवर राजकारण होत नाही. आपण अ, असं वाटतंय की पंकजाताईला जरांगे फॅक्टरमुळे फटका बसला, परंतु असं किती ओबीसी त्या पडल्या, किती तीन साडेतीन हजार मतांना पडल्या आणि मग मराठा समाजाला मतदान दिलं नाही का? एवढं जेवढं मतदान पडलं त्यांना ते काही सगळं ओबीसीच मतदान आहे का? हा विचार जनतेने केला पाहिजे. जर तुम्ही पंकजा आणि गोपीनाथ मुंडेला आपलं दैवत मानत असाल तर आज भाजप अं, शि- शिंदे सेना आणि अजितदादा बरोबर आहे आणि म्हणून आपण जर त्यांना मानत असू तर आपलं महायुतीचं सरकार आलं पाहिजे आणि अं, त्यांचा आवाज. आणि जर उद्या बाबासाहेब जर अं, प- पडले नाही पडले तर कदाचित धनंजय मुंडेला सुद्धा मंत्रिपद मिळणार नाही आणि जर आपला आपल्या समाजाचा जर मिनिस्टर व्हावं वाटत असेल तर महायुतीला.
तर काकांच्या सांगण्यावरून असं वाटतं की महायुती महायुतीचा धर्म पाळावा. भैया, आपलं काय मत आहे? आवाज कोणाचा असेल?
माझा तर माझं तर म्हणणं आहे की सध्या ओबीसी फॅक्टर, ओबीसी नुसार का तर लोकसभेला जे झालं जे लोकसभेला काय केलं की टार्गेट केलं गेलं, चंद्रकांत खैरे झालं, जलील साहेब झालं, त्यानंतर पंकजाताई झालं, पडळकर साहेब, ह्या लोकांना मुद्दाम टार्गेट केलं गेलं का तर हे लोक ओबीसीचे होते म्हणून ह्यांनी टार्गेट केलं. तर या विधानसभेला आम्हाला जे लोकसभेचा आक्रोश आहे, आमच्या जे ज्वाला आहेत त्या आता आम्ही ओबीसी मधून दाखवणार आहेत. आणि आमच्या अहमदपूरमध्ये यांनीच करायचं का, हे पाटील झाला की ते पाटील, ते पाटील झाला की हे पाटील. सिंचनाचं क्षेत्र आहे, इथं लिंबोटीचा डॅम आहे, आज उजण्यापर्यंत किंवा इथं सांगवीपर्यंत जे कॅनल आलंय ते कॅनल इकडे कधी आलं नाही. चाळीस वर्ष आलं हेच सरकार आहे, हेच काम करतात, हे पाटील ते पाटील. आम्हाला वाटतं की कुठंतरी बदल हवा आणि हे जे पाटील की राजकारण आहे की यांनीच करायचं. जे आम जनता आहे, जे ओबीसीचा समाज आहे, हटकर आहे, धनगर आहे, जे साळी माळी जे लोक आहेत त्यांनी कधी तर यावं ना वर, का यांनीच सगळं करायचं. तर माझं तर मत आहे की हे, आणि विषय झाला आरक्षणाचा, तर आरक्षणावर मला एवढंच म्हणायचं, त्यांनी त्यांचा बंगला जरूर बांधावा, म्हणजे आमचं जे आरक्षण आहे ओबीसी कोट्यातलं त्या आरक्षणातून त्यांनी आरक्षण घेऊ नये, आमच्या गरीबाच्या झोपडीत त्यांनी येऊ नये, त्यांचा बंगला जरूर बांधावा त्यांनी.
तर भैयांचं सारांश मत या प्रकारे दिसलेलं आहे. काका, आपलं काय मत आहे, यावर्षी अहमदपूर तालुका चाकूरमध्ये आवाज कोणाचा असेल?
आवाज बाबासाहेब पाटलाचा.
बाबासाहेब पाटलांचा असेल. अजून काय सांगाल?
काय नाही, तेच आहे सगळ्यांना अं, काही आया बहिणीला सगळ्यांना मदत केली आहे त्या पक्षानं, त्याच पक्षाचा विजय व्हावा असं आमचं एक म्हणणं आहे. नक्कीच लाडक्या बहिणी महायुतीला निवडून देणार. आणि बाबासाहेब पाटलाचा आमचा जो पाझर तलाव आहे ना, हा पाझर तलाव इथं दुष्काळी भाग आहे आणि हा पाझर तलाव फुटला त्यावेळी आमच्या गावाला पिण्याच्या पाण्याचा मोठा प्रश्न निर्माण झाला होता. तातडीनं त्या बाबासाहेब पाटलांनी ती मंजूर करून तो आमचा फुटलेला पाझर तलाव केलेला आहे आणि आता तीनशे तेरा कोटी काहीतरी मंजूर झालेले आहेत या रस्त्याला, सिमेंट रस्ता होणार आहे सांगवी ते कारेपूर. आणि म्हणून जर रस्ता चांगला असेल तर विकासाला सुद्धा शेतकऱ्यांच्या ऊसाला वाहनं जातील, कारखान्याला ऊस जाईल आणि हा पाझर तलाव कोंडल्यामुळं आमच्या गावच्या पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे आणि त्यामुळं बाबा
अहमदपूर चाकूर मतदारसंघामध्ये नेमका आता कोणाचा आवाज हा विधानसभेमध्ये वाजेल गाजेल असं आपल्याला वाटतं?
येणाऱ्या विधानसभेमध्ये अहमदपूर चाकूर विधानसभेमधून बाबासाहेब पाटील यांचा विजय निश्चित आहे. कारण जे जवळपास दोन एकोणीस दोन हजार एकोणीस पासून जे त्यांनी सत्तेमध्ये आले, जवळपास त्यांनी अहमदपूर तालुक्यामध्ये अडीच हजार कोटी रुपयांचा विकास निधी अहमदपूर चाकूर विधानसभेमध्ये आलेला आहे. तरी प्रत्येक गावामध्ये जवळपास सोळा कोल्हापुरी बंधारे आले आहेत. त्या प्राणी अहमदपूर तालुक्याचा, त्यामुळे अं, पाण्याचा प्रश्न निकाली लागलेला आहे.
म्हणजे एकंदरीत तुमचं मत आहे की विद्यमान आमदार बाबासाहेब पाटील हे पुनश्च हरिओम करून विधानसभेमध्ये पोहोचतील. धन्यवाद. तर काका, काय वाटतं तुम्हाला, चाकूर अहमदपूर मतदारसंघ अं, अहमदपूर या मतदारसंघामध्ये यावेळेस चुरशीची लढाई दिसते आहे. या चुरशीच्या लढाईमध्ये बाजी कोण मारणार आणि आवाज कोणाचा आवाज हा विधानसभेमध्ये पोहोचणार असं आपल्याला वाटतं?
गणेश दादा, गणेश दादा.
पण गणेश दादाच का, असं का सांगता?
आता समजे आमदार होऊन गेले साहेब, येणं साहेब आमदार झाले नाही गणेश दादा. गणेश दादाचं चौकड हवा चालू आहे.
चला, या काकांचं मत आहे की नव्या चेहऱ्याला संधी मिळाली पाहिजे, या प्रकारचं काकांचं मत आहे.